परजिल्ह्यातून यवतमाळ मार्गे वेगवेगळ्या जिल्ह्यात अवैध सुगंधित तंबाखूची वाहतूक होत असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून सुगंधित तंबाखू आणि वाहन असा 27 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखूची विक्री केल्या जात आहे. अशातच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पांढरकवडा पिंपळखुटी तपासणी नाक्यावर अवैध सुगंधित तंबाखूनी भरलेला ट्रक पकडला. सुगंधित तंबाखू आणि ट्रक असा एकूण 1.5 कोटीच्या आसपास मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. हा कंटेनर गुजरात पांढरकवडा मार्गे आदिलाबादकडे जात असल्याची पोलीस विभागाकडून सांगण्यात आले आहे. गोपनीय माहिती मिळाल्याच्या आधारावरून ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने प्रमुख ज्ञानोबा देवकते आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली.